श्याम्या एक दिवस मी त्या खांबावर चढणार आहे.
चढणार रे?
हा.
जालू, अरे श्यामा, अरे काय अं, निवांत बसले हो.
काय म्हणता अण्णा?
मग काय करायचं?
मग काय झाली नाही री बसले नाही म्हणत, काय काम उद्योग धंदा काय आम्हाला?
अरे कवर आहे तुम्हाला मनाला काय वाटत आहे का रे? लहान एवढे बोटाने झाले, तुम्हाला वाटत नाही का काहीतरी करावा म्हणून?
काय अण्णा तुम्ही बी काय काय करायचे?
हा.
अरे बावळाटानो, एखादा गाळा पाहायचा, दुकान टाकायचं, स्टेशनरी टाकायची, किराणा दुकान आहे, नाही तर झेरॉक्स मशीन टाकायची, काहीतरी व्यवसाय करा, दोन पैसे कमवायचं बघायचं.
त्या चार आठाण्याच्या माग लाग आता काय काय ना मला आठाणा आठाणे.
खुशाल खुशाल बावळाटा सारखे बसा जाऊ, आपल्याला नाही पटत राहू हे. बरं तुम्ही लहान लहान हो ना, हे हे बघ दाढी. हो. अरे काय आहे जालू श्यामा एक,
अण्णा एवढं सोपं वाटलं का तुम्हाला? गाळा पाहायचा, भांडवल पाहायचं, कुठं आणायचं?
कुठून पाहिजे एवढं?
अरे तुम्ही काळजी काय करता, प्रयत्न करा, प्रयत्न वाळूचे कण माहिती आहे ना?
हा.
हा
हा, मग अर्ज करायचा ग्रामपंचायतीकडं, गाळे आहेत ना ग्रामपंचायतीचे.
म्हणजे ग्रामपंचायतचा गाळा.
म्हणजे ग्रामपंचायती गाळे मोकळा झाल्या काय एखादा?
हा.
अरे एक गाळा रिकामा आहे, अर्ज करायचा, तिथं जाऊन अर्ज द्या द्या भाऊसाहेबाक.
बर.
मासिक मीटिंग मध्ये सरपंच आहे, डेप्युटी आहे, ठरवते आणि एखादा गाळा एखाद्याला मिळून.
मी टाकतो दुकान अण्णा, काय अर्जन फिजन डेपुटीला सांगून टाकाय पाठ्या टाकणार दुकान.
भाऊसाहेब आपल्या ओळखीचे आहेत. हा, भाऊसाहेब आपल्याला चांगले मित्र आहेत.
असं नाही चालत, असं नाही चालत.
भाऊसाहेबाला सांगतो मी आणि घेतो ताब्यात गाळा.
त्या तुमचं दुसरं तिसरी गज वडी जा भाऊ, काम करायचं राहिलं.
हा.
अरे मी सांगत होते ऐका, अगोदर मासिक मीटिंग मध्ये गाळा मंजूर करा आणि मग चालू करा ना.
हा हा.
जनरल स्टोअर टाका, किराणा दुकान टाका, झेरॉक्स टाका, तुम्हाला जमल तसं प्रयत्न तर करा.
होय अण्णा, त्याच्यात मेन कोण असते रे?
अरे याच्यात मेन सरपंच असतो.
शामराव, तू एकदम भारी काम केलं बरं का.
आपल्याला काय जमतंय, अण्णा म्हणले म्हणून जुळलं ते.
नाही नाही जमल ना, अरे प्रयत्न केला तरच होतं.
खरंय खरं तेवढं आहे.
आणि तू दुकान बी अशी टाकली आहे ना की रोज सगळ्यांना लागल ते अशा गोष्टी.
आहे ना, आहे ना.
आणि हे बघ, चांगलं कर, तुला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
हा
हा, तसं तू चांगलाच आहे.
हा
हा, धंदा चांगला करा बाबा.
हा हा हा
एक बॉल लागत.
बोल पाहिजे.
किती रुपये?
दहा रुपये.
अरे का शंकर बसला काय?
हा बाबा काय करतो, बसलो टेकून आपला आराम नाही का.
हा ना, ते श्यामने चांगलं डोकं लावलं राव.
हा अरे तुला माहिती का, तो जालू श्याम म्या वराडो एकदम म्हणलं, अरे पोरं मोकळे काय बस आता, काहीतरी बघा, काहीतरी कामधंदा करा, दोन पैसे कमव. ऐक ना तू, आपण अजून हातपाय हालितो, तरुण लेकर दोन रुपये कमवाय नको मग.
बरोबर आहे ना? नाही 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 नाही, चांगलं काम केलं बरं का तू.
हा मग त्यांना म्हणलं गाळा आहे ग्रामपंचायतीचा, दोघं भांडायला लागले. ज्याला म्हणला मी, श्याम्या म्हणला मी. पण एक बरं झालं, जाल्याने मागून देऊन टाकला, ग्रामपंचायतीने श्यामला दिला आणि तो रेगा रूपाला लागला हो. मलाही बरं वाटलं जायला.
ज्याला तसं दिलदार बी आहे. आणि काही दिवसांनी श्यामाला श्यामराव शेठ म्हणावं लागेल बरं का तुला बी.
हाय हाय हो ना, श्याम शेठ बरोबर रे, पुढचे एक रे हो.
हा, ते धंद्याला भारी आहे.
चांगलं चालत यार. मी कवाय पाहतो ना, कवाय पाहू दुकानात गर्दी आहे हो त्याच्या. चांगलं आहे ते लेकरू चांगलं.
ते बोलायला गोड आहे, जसा दिसायला गोड तसा बोलायला गोड, म्हणजे तोंडात साखर आहे त्याच्या बरं का.
हाय हे करे बर का तू म्हणतोय करे, पण हे काही हो, एक लेकरू कामाला लागल्याचा आनंद आहे भाऊ.
हा, हे पुण्य हे पुण्य तुला लागणार आहे.
हा? हाय.
हायला श्यामेला लयच गिऱ्हाईक चाललंय राव. एका माग एक एक आलं की एक येतोय. लय गाल्ला होता असन राव. बरं, ठीक आहे चल. काय डेपुटी मोबाईल मध्ये काय तोंड बघत बसले काय? अख्खं गाव पालतं घातलं मी तुम्हाला बघायला.
अरे नाही, त्या व्हॉट्सअपचे मेसेज वाचत होतो. कमून फालतं घातलं
कामून घातलं म्हणजे माय काम आहे तुमच्याकड.
सांग ना मग, एवढा आलटतो का म्हणून काय काम आहे?
<laughs> असं म्हणा, मला आहे ना दुकान टाकायचंय.
काय दुकान टाकायचं?
हा काय असं टाकीन मी, वडापावचं टाकीन नाही तर भेळीचं टाकीन. तुम्ही म्हणले ना फुटाण्याच टाक, फुटाण्याच टाकीन.
माझ्या म्हणण्यावर काय तो तुला टाकायचं टाक ना मग, मला काय विचारतो?
ते श्याम्याला दिलेला गाळा मला लागतोय.
कोणचा ग्रामपंचायतचा?
मग दोन तीन दिवस झाले मस्त धंदा केलाय त्याने. आता
तुला कसं काय देता येईल? तुला कसं काय देता येईल?
कस काय देता येईल म्हणजे त्याला बाहेर काढायचं आणि मला द्यायचं, हात घालायचं.
अरे बाबा, त्यांनी भांडवल भरलंय, आता त्याला कमिटी पुढचा हेच प्रस्ताव झालता त्याचा, अकरा महिन्याचा त्याचा करार आहे, <clears throat> तो लगेच थोडं देता येईल तुला तू आता.
मग मी काय करायचं?
अरे तू येणार का झाले त्याचे दुकान काढून तुला कसं काय दुकान टाकता येईल? आणि त्याची झोपला तो काय तू? त्या दिवशी मला म्हणला की देऊन टाका त्याला, मला लोक गाळा म्हणून, तुला म्हणलं नव्हतो का मी?
तुम्ही लय बाजू वाढायला लागली होती ना त्याची, श्यामराव श्यामराव, मग म्हणलं देऊन टाका.
अरे तू एकटाच होता, तो काय म्हणला माझ्या नवरा बायको येत आम्ही, आमच्या दोघाचा भागा ना, आणि त्याच्यामुळे तिने मग मला द्या म्हणला, आणि मी तुला विचारलं देऊ का बाबा ह्यो असं म्हणतोय, तुम्हाला देऊन टाका, त्याला दिला काय आणि मला दिला काय, आणि आता तुला लय का पण काय त्याचं.
त्याची बायको बी जाते कामाला, तशी माझी बायको आहे का इथं? मी करून खाल्ला असते ना तिथं दुकानात काहीतरी, नाही तर मग धंदा झाला असता माया.
अरे तू हिसाळा आहे का काय? दुकानात काय करून घालतो तो? घर कुठं गेलं का काय? येण्या करू नको, अकरा महिने गाळा देता येत नसतो.
अहो डेपुटी द्या ना राव, अकरा महिन्याचं काय आलं याच्यात? गरीबाला तुम्ही असंच करतात राव, श्रीमंताचं
अरे जाले तू येडा झाला काय? माझ्या हातात काय नाही गाळ्याचं, कमिटी पुढे प्रस्ताव असतो तो, पूर्ण कमिटी मंजूर करते कोणाला गाळा द्यायचं, आणि अकरा महिन्याचा करार त्यांनी बॉन्डवर लिहून दिलाय अकरा महिने, आणि अकरा महिन्यानंतर बी त्याला वाटलं मला गाळा हे करून घ्यायचा, परत पुढं चालून न्यायचं, त्याला परत द्यावं लागतं अकरा महिने. असं नसतं, त्या टायमाला गोष्टी असतात त्या.
म्हणजे कमिटी पुढं गरीबाची किंमतच नाही असं म्हणायचं आहे का नाही?
अरे बाबा, गरीबाचा श्रीमंत हा भेदभावच नसतो ग्रामपंचायत पुढं. तुला आतापर्यंत दिसला का मी कधी गरीब श्रीमंत भेदभाव केलाय म्हणून?
अहो डेपुटी ऐका ना, मी काय म्हणतोय, तुम्हाला काही पैसे पाणी लागले तर देतो ना मी.
काय
श्यामे किती देतोय हे सांगा ना मला.
झाल्या
आणि वाटलं ना साखर लागते घेऊन जा भाऊ चहा पाणी करायला. दहा पाच माणसाला चहा पाजा माया साखरीचा, त्याला काय होते?
झाल्या तो असा दातवर बोक्का टाकीन आणि सगळे दात पाडीन तो, आणि घाशातून खाली दात घालीन. जर मला पैसे नाव काढलं तर या असे पैसे पाणी जर घेतले असेल लय मोठा झालो असतो मी. पारदर्शक कारभार असतो सगळा ग्रामपंचायतचा, आणि पारदर्शक कसा होईल हे बघितलं असतं. जमेल का? तुम्हाला सांगायला लागला पैसे घ्या आणि हे करा, लाज येतो काय मला?
लाज लाजच काय आलंय याच्यात, मोठेच आहेत ना मग तुम्ही, म्हणून म्हणतोय.
उठ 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 इथून, बोर नको करू, चल.
अहो ध्यान राव डेपुटी, बघू तुम्ही. ओय श्याम्या, मुगडाळी चले.
देतो ना. काय चालू शेट, काय चाललंय बाकी?
काय नाही चाललं, मुगडाळी दे एक आणि ते मेगी दे बी मला एक.
बरं, मग किती वेळ? दहा वाली पाच वाली?
दे दहावाली.
दहा वाली, दहा आणि पाच मग पंधरा रुपये दे ना.
हा अरे देतो ना मग.
पंधरा रुपये. अरे जालू, मागचे हजार रुपये दिले नाही अजून तू.
ते ना काढू पैशाचं. हे दुकान कोणामुळं भेटलंय तुला माहिती आहे ना?
कोणामुळं?
कोणामुळं म्हणजे माझ्यामुळं भेटलंय. ग्रामपंचायत कोण गेलं तर पळू पळू माहिती आहे का तुला?
अरे पण ठीक आहे, तुझ्यामुळे भेटलं, तू नाही म्हणला करायचं म्हणून मला दिलं, मग त्यात यात काही संबंध आहे? आता मला हजार रुपये भाऊ मला लागत आहे ना, त्या हजार रुपयात काय असे काय दहा दहा हजार रुपये भेटले का मला?
मग मग एवढं कळत ना, मी नाही म्हणलो म्हणून तुला दुकान भेटलंय. मी जर टाईट व्हायला लागला असतं ना तुला काय भेटत रे दुकान, त्या पठ्ठ्याला दुकान भेटलं असतं.
अरे ठीक आहे ना, नाही भेटलं काय अडचण नाही, पण हजार रुपयाचा काय प्रश्न आला त्याच्यामध्ये मला सांग ना तू आता. ते माहिती देऊन टाक ना भाऊ, मला मला आणायला पैसे लागत येतं.
ते काही कर तिकडं, मला दे मानल्यावर द्यावा लागन तुला.
आम्ही कसं काय देईन तुला ते मागचे पैसे दे पहिले.
ए ते पैसे बिशात नको सांगू, लिराव मला तू श्याम्या, डोकं नको उठू माझं तू.
अरे ते मागचे पैसे देऊन टाक. हा ते हजार रुपये दिले म्हणजे मला पूर्ण माल आणायला लागतो, फुकट येतं का सांग बरं?
मी नाही देणार, माझ्याकडे नाहीत पैसे.
देणार नाही म्हणजे? अरे काय ज्याला येडा झाला काय, तुम्हाला सामान आणायला लागत त्याशिवाय दुकान चालेल का माझं?
मी तुला पैसे देणार नाही, तू उलट मला हप्ता चालू कर श्याम्या.
हप्ता?
मग
मग तू काय दादा बिदा लागून गेला काय कुठला हप्ता द्यायला तुला?
अर्धा अर्धाच म्हण आता. मी ना तू जर मला दिला नाही ना हप्ता, मी तो ह्या दुकानात कोणतंच गिरायक येऊन देणार नाही. नाही देणार म्हणजे नाही देणार अजिबात.
गिऱ्हाईक येऊन देणार नाही म्हणजे?
हा नाही ते शटर लावून घेईन.
बरं दोन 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 मिनिटं बोलू नको.
हो एक किलो साखर.
काय देऊ? हा
अय येऊ घ्या, चल निघ. दुसरं दुकान भांडलं का तुला? चल निघ. काय बघतो अरे काय झालं पण?
अय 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 जाले
निघ. अरे फुट,
अय अय मार माय गिऱ्हाईक कोण बोलत तू?
अरे
अय अय भाऊ,
गेला. चल, नाही येऊन देणार, दिवसभर बी येऊन नाही देणार अन महिनाभर गिरायक येऊन नाही देणार.
अरे असं नको करू तू, मग गिऱ्हाईक काय घालतो तू, माझा धंदा होती ना भाऊ.
नाही वाहून देणार.
खाऊन आडा कुदतो राव जाले तू, तुझ्या हाता पाय पडतो भाऊ, जा बाबा तू, जा बरं तू जा.
जा कुणाला म्हणतो जा? नाही नाही मला आहे ना,
अय बारणे ठेव, बारणे ठेव, बारणे ठेव जाले, तुला चांगला जालू भाऊ म्हणून तुला ठेव बारणे इथं ठेव लवकर, फटके ना तू धरून आता.
ए काय झालं रे, कम किरकिर लावती, कंबर नव्हती तू रे.
कुणाला फडकी तू? हा
अहो डेपुटी सांगा ना तुम्ही याला, आलेलं गिऱ्हाईकाला चपला दाखवतोय ना, भाकलीतोय.
होय तू इथं आला काय तिथं हे करून मला सांगून ती दादागिरी करून तिथं आला तू, याला दम देतो काय तू? होय
दम काय देतोय मला इथं दुकान टाकायचं डेपुटी.
अरे दुकान टाकायला तू कसं काय दुकान टाकू शकतो तू? त्याला दिला ना गाळा.
अहो त्या दिला गाळ्या इथं गिरायकाची लाईन आहे, मला इथं टाकायची ना.
गिरायकाची लाईन आहे म्हणजे तू त्याची त्याची घरी मोडतो काय बसलेली, तुला दुसरीकडे काय नाहीत काय?
दुसरीकडे मग माझा बी अधिकार आहे गाड्यावर डेपुटी.
अकरा महिने करता त्याला गाळा दिलाय, अकरा महिने कुणीच काय करू शकत नाही. अकरा महिन्यानंतर काय करायचं ते कर.
नाही पण मला बी टाकायचं ना दुकान.
अरे येडा झाला का काय तू? तुला समजून सांगितलं कळत नाही का काय? अकरा महिने तुला टाकता येणार नाही. आणि का रे नालायका, तुला काय तिने टाकलं मग तुला लगेच तेच टाकायचं का? आपला एखादा माणूस वर चालला का त्याला लगेच पाय घ्यायचा त्याची गावातला.
तसं तसं नाही डेपुटी, मग दुकान चांगलं चालायला लागलं ना म्हणून त्याला द्या खोना.
अरे तेच झालं, याचा जळपापड व्हायला लागला.
हम्म.
याला आधी म्हणलो तेव्हा नाही टाकलं, आता तू चांगलं चाललं तर त्याला वाटतं मी लगेच तिथं किराणा दुकान टाकावं. तुला ते फाटा मिळाला काय तिथे किती काय गाळ्या येतं? एखादं दुसरं दुकान टाक ना, वडापावचा टाक, दुसरी टपरी काय का तुला किराणा दुकान टाकायचंय?
मला किराणा टाकायचं होतं.
झाल्या तू शहाणा होऊ नका, तू जरा नीट राहा. तो दोस्त आहे ना, तो दोस्त तुला जळायला लागला का, तो मोठा व्हायला लागला, तो प्रोत्साहन पाहिजे त्याला. आपला दोस्त काहीतरी करायला लागला. हा
मग दिलं ना त्याला सहा महिने चालायला, मला द्या सहा महिने.
सहा महिने काय, सहा महिने झालेत का आता? रे दीड महिना नाही झाला तो, सहा महिने कोचे बोटवर दोन दिवसाला महिना मुजतो काय तू?
पण मी काय म्हणतो डेपुटी, याला टाकते आणि मला म्हणावं की बाबा तो चांगलं चाललंय तर मला मदत कर, टाकून दे, मी पण त्या मदत करेन ना त्याला.
अरे हे बघ, तो दोस्त म्हणतो तुला भांडवलाला मदत करेन, तू त्याच्या विरोधात चालला. अरे आपले माणसं जर काही करत असले ना त्याला प्रोत्साहन द्या, त्यांना खाली नका पाय ओढू त्यांचे. त्याच्या जागेवर किराणा दुकान टाकायला लागलो तू, दुसरं काहीतरी कर.
मी थोडी पाय वडले त्याचे, मी बोलतोय फक्त.
आणि हे बघ, तू जर जाल्या परत इथे दिसला मला आणि जर परत डाफरले केलं ना तुला मी पोलिस ताब्यात देईन ना, बरं का? तेवढे अधिकार आहेत ग्रामपंचायतला, ग्रामपंचायत काय करेल ते तुला सांगणार नाही. चल नीट बघतो काय देईन आराम करा. परत तू इथे श्याम्याच्या दुकानात दिस, मग तुला सांगतो. लय दोस्त म्हणतो ना तू त्याला, हे असे दोस्त नसलेले बरे ना, आपलेच आपल्याला खाली वडते तर.
हा ना राव डेपुटी, मला काय माहिती, आपलं दिलं प्रेमापोटी उधार, पैसे द्याय ना तो काय त्या-
आणि जरा तू बी द्यायचं व्यवस्थित उधार वगैरे देणाऱ्या माणसाला देत जायचं.
हा ना.
ठीक आहे, थोडंफार दिलं आधीच सांगून ठेवायचं पुढच्या वेळेस दे म्हणून.
हा ना तेच ना.
आणि एक काम कर, तू बी दुकान नीट चालव, दुकानाची लाईन नीट धर, उगा गोरगरीब आलं कोणी आलं लुबडू नको, योग्य भावाने निघ बर का.
नाही हो डेपुटी, योग्य योग्य हा योग्य भावने.
येऊ का?
हा हा चालेल.
आणि आता तो आला तर मला सांग परत, आता नाही यायचा तो.
नाही फोन करतो मी तुला. नाही आता नाही यायचं आता.
हा.
हा ना गिरायक लावले तिने मग.